नमस्कार, आर्सन वुड्सचे आशिष मित्तल आणि या व्हिडिओमध्ये माझ्याकडे तुमच्यासाठी सोळा सीटर सेट आहे. जेव्हा तुम्ही मोठ्या सीटिंग सेटच्या शोधात असाल तेव्हा हा एक पर्याय असू शकतो जो तुम्ही निवडू शकता आणि पुन्हा एकदा हे थोडे वेगळे आहे. आम्ही दररोज खूप सारे डिझाईन्स बनवत असतो. दररोज आम्हाला तुर्की, इजिप्त, इटली सारख्या वेगवेगळ्या देशांचे फोटो आणि कॅटलॉगमधील अनेक प्रतिमा मिळत आहेत. कॅटलॉग प्रतिमा संगणकावर, सॉफ्टवेअरवर तयार केल्या जातात आणि आजकाल ए आयद्वारे तुम्ही ए आयमध्ये जाता, तिथे सूचना देता आणि तुम्हाला अद्भुत चित्रे मिळतात. आणि इथे आपण त्या चित्रांना ह्या संचांमध्ये रूपांतरित करत आहोत. या संचात आमच्याकडे एक, दोन, तीन आणि चार, चार दोन आसनी जागा आणि चार खुर्च्या आणि दोन टेबले आहेत.
एक
मी दृश्यांसाठी ठेवला आहे. आपल्याकडे आणखी एक पाच बाय तीन फूट आहे. टेबलच्या आकारासाठी एकदा का त्यावर ग्लास ठेवला की ते वापरण्यासाठी तयार आहे. ते टीकोड आणि ट्रिपल आकारात आहे. तुम्हाला सोन्यासह पांढरा रंग दिसेल. कोरीव कामाचा भाग सोन्याने हायलाइट केला आहे आणि नंतर आपल्याकडे तपकिरी रंगाचा हायलाइट आहे. मध्ये येथे तुम्हाला क्लायंटने निवडलेल्या सुंदर कापडासह आमच्याकडे असलेला तपकिरी हायलाइट दिसेल.
लवकरच
मी तुम्हाला सर्व युनिट्सचे आकार देईन आणि नंतर आपण पुढील तपशिलांकडे जाऊ शकतो. दोन आसनी भाग साडेपाच फूट बाहेर आणि बाहेर आहे. मागची उंची बावन्न इंच आहे, साडेचार फुटांपेक्षा दोन इंच कमी आहे. पुढून मागची उंची तीस इंच आहे आणि कापडाचे मिश्रण पाहून तुम्ही पाहू शकता की क्लायंटला ते किती आवडले आणि आम्ही ते केले आहे. मी त्यावर बसेन. मी एका बाजूला बसलो आहे आणि तुम्हाला दिसेल की अजून किती जागा आहे. येथे दिसणारा वक्र संच, येथे वक्र, येथे वक्र आणि खाली डिझाईन सर्वत्र छान वक्र आहेत आणि त्यामुळे सेट अद्वितीय आणि वेगळा बनतो. तो सागवान लाकडापासून बनवलेला आहे जो खूप सुंदर, आश्चर्यकारकपणे बनवला आहे. रंगवलेला, रंगवलेला आणि नंतर तो एक शाही सेट, डिझायनर सेट, एखाद्याच्या स्वप्नातील सेट बनवण्यासाठी अपहोल्स्टर केलेला. असे काहीतरी जे कोणालाही त्यांच्या घरात असणे आवडेल. यासोबतच आम्ही चार खुर्च्या सुंदरपणे कोरल्या आहे. मागची उंची चार फूट, डावीकडून उजवीकडे छत्तीस, तीन फूट आणि समोरून मागे तीस इंच आहे. मी खुर्चीवर बसेन. मी तुम्हाला खुर्चीचा लुक देखील दाखवतो. खूप रुंद खुर्च्या, प्रशस्त आणि महाराजा दिसतो तसा तुम्ही इथे पाहू शकता. मी इथे खूप आरामात बसू शकतो आणि आपण ज्या सिंहासनाबद्दल बोलत आहोत त्याचे लुक आमच्या फर्निचरमध्ये आहे, कारण शाही म्हणजे सिंहासनासारखे दिसणारे काहीतरी आणि हेच आपण प्रत्येक गोष्टीत टिपतो. या टेबलासोबतच मी सांगितल्याप्रमाणे हे टेबल पाच फूट बाय तीन फूट आहे आणि त्यावर तीन साठ अंशांचा कोरलेला नमुना आहे जो तुम्हाला सागवान लाकडात सर्वत्र दिसतो. या सेटबद्दल आणखी एक मनोरंजक गोष्ट म्हणजे दुहेरी कोरीव काम. समोर तुम्हाला दिसणारे कोरीव काम मागेही कोरीव काम आहे. मी खुर्ची थोडी बाहेर काढतो जेणेकरून तुम्हाला अधिक स्पष्टपणे दिसेल.
आणि जेव्हा तुम्ही सेट खोलीच्या मध्यभागी ठेवता तेव्हा मागचा भाग अगदी दिसतो, तेव्हा हा खरोखर चांगला पर्याय आहे. अशा परिस्थितीत मागचा कोरीव काम सेटला एक आश्चर्यकारक, विशिष्ट, अनन्य लुक देते जे साध्या फर्निचर किंवा मशीन बनवलेल्या फर्निचरमध्ये शक्य नाही, कारण हे हाताने बनवलेले काम आहे. येथे मला तीन व्यापक मुद्दे सांगायचे आहेत. प्रथम, सर्व काही कस्टमाइज्ड आहे. कस्टमाइज्ड म्हणजे ग्राहकांची निवड, आकार, डिझाईन, रंग, फॅब्रिक, आसनांची संख्या, टेबलांची संख्या. तुम्हाला यासोबत साईड टेबल हवे असल्यास, तुम्हाला सेटी किंवा ओपन बॅक सेटी किंवा दिवाण जोडायचे असेल तर आम्ही ते सर्व आणि होम डिलिव्हरी देऊ शकतो, भारतात आणि जगभरातील पंचावन्न देशांमध्ये. आम्ही बऱ्याच ग्राहकांसाठी, बऱ्याच लोकांसाठी हे आधीच केले आहे आणि जर तुम्ही आमच्या वेबसाईटवरील प्रशंसापत्र विभाग पाहिला तर तुम्हाला तेथे हजारो चित्रे आढळतील. सर्व क्लायंटच्या घरून कर्मचारी त्यांच्या जागी पोहोचले आहेत, त्यांनी ते ठेवले आहे, ते आउटपुटवर आनंदी आहे. प्रेम, आशीर्वाद आणि संदर्भ ऑर्डरसह चित्रे आम्हाला परत पाठवली आहेत आणि आम्ही ती चित्रे आमच्या वेबसाईटवर अभिमानाने ठेवली आहेत. मी खात्रीपूर्वक सांगू शकतो की तुम्हाला जगभरात एकही वेबसाईट सापडणार नाही ज्यावर इतकी प्रशस्तीपत्रे, इतकी खरी छायाचित्रे आहेत त्यांनी वितरित केलेल्या सामग्रीचे. आणि शेवटचा मुद्दा कारखाना किमतीबद्दल आहे. आम्ही ते येथे बनवत आहोत आणि भारतात किंवा भारताबाहेर असलेल्या तुमच्या घरी थेट पोहोचवत आहोत. आम्ही आधीच कव्हर केले आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही थेट फॅक्टरीमधून सामग्री मिळवता तेव्हा ती नेहमीच फॅक्टरी किंमत असते आणि फॅक्टरी किंमत ही तुम्हाला कुठूनही मिळू शकणारी सर्वोत्तम किंमत असते. जर तुम्ही शोरूममध्ये गेलात तर तुम्हाला तेथे स्टँडर्ड युनिट बसलेले आढळतील. त्यांनी कारखान्यातून किंवा इतर कोणाकडून किंवा आउटसोर्स केलेले आहे. निश्चितपणे खर्च वाढतो. तुम्ही आर्किटेक्ट किंवा इंटिरियर डिझायनर असाल तर तुमचा ड्रीम प्रोजेक्ट एका अप्रतिम प्रोजेक्टमध्ये, ह्या ड्रीम प्रोजेक्टमध्ये रूपांतरित करण्यात तुम्हाला मदत होऊ शकते. कारण जे काही तुम्ही योजले असेल, जे काही नाविन्य, स्टायलिश डिझाईन्स, रंगीबेरंगी थीम, तुम्ही डिझाईन केलेली अप्रतिम थीम तुम्ही तुमच्या क्लायंटला दाखवली आहे. येथे आर्सन येथे आम्ही ते प्रत्यक्षात आणतो आणि येथे आणखी एक संच आणि यूट्यूबवर पंधराशेहून अधिक व्हिडिओंमध्ये, जिथे आम्ही खूप काही दाखवले आहे, खूप डिझाईन्स, सोफे, डायनिंग, बेड आणि स्विंग्ज आणि पार्टिशन स्क्रीन्स, खूप काही. तुम्ही जे काही पाहत आहात ते तुम्ही सर्वोत्तम दर्जा, फॅक्टरी किंमत आणि सुरक्षित होम डिलिव्हरीसाठी निश्चितपणे आर्सन निवडू शकता. नंबर येथे आहे, कृपया आमच्याशी संपर्क साधा. आम्हाला तुमच्या गरजेबद्दल चर्चा करण्यास आनंद होईल आणि तुम्हाला जे हवे आहे ते बनवायला आवडेल.
धन्यवाद.
मग कधीच नाही.